सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एकटीच बायको बाहेर गेल्यामुळे नवऱ्याला आला राग, फोनवरूनच दिला तलाक. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. राज्यात घटस्फोटाच्या प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे, पण पत्नी एकटी फिरायला गेली या कारणावरून कुणी घटस्फोट दिल्याचं ऐकलं आहे का? ठाण्याच्या मुंब्रा परिसरामध्ये असाच काहीसा प्रकार घडला. पत्नी एकटी मॉर्निंग वॉकला गेली म्हणून पतीनं तिला तलाक दिला आहे. तिचा पती मुंबईतील कुर्ल्यामध्ये राहतो, तर पत्नी आपल्या माहेरी मुंब्रा परिसरातील कौसा येथे आली होती. तिहेरी तलाकवर बंदी घालण्यात आली असली तरी पतीने पत्नीला तलाक दिल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तिहेरी तलाकवर बंदी घालण्यात आली आहे, मात्र अनेक ठिकाणी तिहेरी तलाकच्या घटना घडत आहेत. मुंब्रा परिसरातही अशीच एक घटना समोर आली आहे. माहेरी आलेली पत्नी मॉर्निंग वॉकला गेली म्हणून पतीने तिला तलाक दिला. पत्नीच्या तक्रारीवरून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. पत्नीच्या तक्रारीवरून पोलिसांनी बुधवारी भारतीय दंडविधान कलम पाचशे एक्कावन्न चार अंतर्गत मुस्लिम महिला विवाह हक्क संरक्षण कायद्यानुसार एफ आय आर नोंदवला. या प्रकरणी अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू असल्याचे सांगितले. तसेच पोलिसांनी आरोपीला नोटीस देखील पाठवली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे म्हणाले, सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस साली दोघांचं लग्न झालं होतं. ती आपल्या पतीसह कुर्ला परिसरामध्ये राहत होती. गरोदर असल्यामुळे ती माहेरी मुंब्र्यामध्ये गेली होती. दहा तारखेला मॉर्निंग वॉकला गेली असताना तिला तिच्या पतीने फोन केला. कुठे आहेस अशी विचारणा केली. त्यावर तिने एकटीच मॉर्निंग वॉकला आली असल्याचे सांगितले. एकटी मॉर्निंग वॉकला गेले असल्याचे सांगितल्यावर पतीला राग आला. पतीने पत्नीला कुर्ल्याच्या घरामध्ये यायला सांगितले, मात्र अशा अवस्थेमध्ये असल्यामुळे मला जमणार नाही असेही तिने सांगितले. तेव्हा त्याने फोन ठेवला. यानंतर त्यानं पुन्हा कॉल केला आणि स्पीकरवर ठेवायला सांगितलं. घरी कोण कोण आहे अशी विचारणा केली. तसंच पत्नीला तिहेरी तलाक देऊन फोन ठेवला. महिलेच्या तक्रारीनुसार पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.